Audio Jungle.
Car चालकाने बसलेल्या महिलेच्या अंगावर चढवली कार, महिलेचा मृत्यू. गाडीत पेट्रोल भरणे जीवावर बेतले. मुलांसोबत बाईकवर जाताना मुलाने बाईक पेट्रोल पंपावर नेली. मुलगा बाईकमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी रांगेत उभा असताना ती पेट्रोल पंपावर खाली बसली. दरम्यान पेट्रोल भरून निघणाऱ्या कार चालकाने कार सरळ तिच्या अंगावर घातल्याने कार खाली चिरडून तिचा मृत्यू झाला आहे. ही हृदयद्रावक घटना उत्तर प्रदेशच्या आग्रा येथे घडली आहे. मुलाने आपल्या डोळ्यासमोर आईसोबत घडलेलं असं दृश्य पाहिलं, जे केवळ शब्दात मांडणं कठीण आहे. काही सेकंदात सर्व काही बदललं आणि आनंदाचा क्षण अचानक भीती, धक्का आणि हतबलतेत बदलून गेला. रोजच्या धावपळीच्या आयुष्यात आपण असंख्य अपघातांच्या बातम्या ऐकतो, पण काही घटना अशा असतात की त्या डोळ्यासमोर उभ्या ठाकतात आणि अंगावर काटा आणतात. अशीच एक हृदय पिळवटून टाकणारी घटना आग्रा येथे घडली आहे. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरायला गेलेल्या मुलाच्या नजरेसमोरच त्याच्या आईला कार चालकाने अक्षरशः चिरडून ठार मारले. या भीषण अपघाताचा व्हिडिओ तिथल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून तो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार मृत महिला मुन्नी देवी या आपल्या मुलासोबत पेट्रोल पंपावर आल्या होत्या. मुलगा बाईकमध्ये पेट्रोल भरत असताना त्याची आई शेजारी जमिनीवर बसली होती. एवढ्या पाठीमागे उभी असलेली एक कार अचानक सुरू झाली. चालकाने क्षणभरही आजूबाजूला पाहण्याची तसदी घेतली नाही आणि काही सेकंदातच गाडीने थेट समोर बसलेल्या महिलेला चिरडलं. कॅमेऱ्यात दिसतं की एक कार महिलेकडे जाताना दिसते आणि क्षणातच जमिनीवर बसलेल्या महिलेच्या अंगावरून कार जाताना दिसते. पेट्रोल पंपावरील काही लोकांनी महिलेला वाचविण्याचा प्रयत्न केला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. संपूर्ण दृश्य डोळ्यांवर विश्वास बसणार नाही असं होतं. क्षणभरात पेट्रोल पंपावर किंकाळ्या, धावपळ आणि गोंधळ उडाला. स्वतःच्या डोळ्यासमोर आईला कारखाली दबलेलं पाहून मुलगा स्तब्ध झाला. परिसरात शोककळा पसरली. स्थानिक नागरिक संतापले आणि त्यांनी चालकाच्या बेपर्वा वागणुकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. फुटेज ताब्यात घेण्यात आलं असून आरोपी चालकाची ओळख पटवण्याचे प्रयत्न सुरू आहे. पोलिसांनी आश्वासन दिलं आहे की या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई केली जाईल. या अपघातानं स्थानिक नागरिकांना निष्पाप महिलेचा जीव गेला आणि मागे राहिलं ते फक्त वेदनादायी स्मरण. लोक प्रश्न विचारतायत, शेवटी कधी सुधारतील हे निष्काळजी चालक? का प्रत्येक वेळी सामान्य माणसालाच बेपर्वाईची किंमत मोजावी लागते? Bureau report, Agra.